नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची ताकद दुप्पट, तर उद्धव ठाकरेंचा शिलेदार अमोल कीर्तीकरांचा यांचा खासदार एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा दणका. वायकरांचा राजीनामा. संपूर्ण प्रकरण पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, मुंबईचं तापलेलं राजकारण आणखीच आता तापायला सुरुवात झालेली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिलेदाराचा अगोदरच दोन हजार मतांनी विजय झालेला होता. मात्र फर फेरमतमोजणीच्या वेळी धक्कादायक माहिती समोर आलेली होती. एकनाथ शिंदे यांचे नेते वायकरांचा सत्तेचाळीस मतांनी विजय. पोलिसांनी थोडी चौकशी केली तर एक गोष्ट समोर आलेली आहे की मित्रांनो, रवींद्र वायकरांचा एक मित्र मतमोजणी केंद्रामध्ये उपस्थित होता. त्याच्याजवळ मोबाईल होता आणि तो मोबाईलद्वारे E V M O T एमद्वारे हॅक करण्याचा प्रयत्न करत होता, अशी माहिती पोलिसांनी समोर दिलेली आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने स्पष्ट सांगितलं, वायकरांच्या मित्राने निवडणूक आयोगाचे संकेत मोडले आहेत. मोबाईल, कोणतेही इलेक्ट्रॉनिक वस्तू या ठिकाणी चालत नाहीत. मात्र माहिती सातत्याने तपासत आहोत. जर सत्यता समोर आली तर वायकरांचा राजीनामा आणि कीर्तिकरांना आम्ही पुन्हा शपथ घ्यायला लावू. त्यामुळे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची ताकद आता दुप्पट झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईमध्ये सत्ता कोणाची हवी, एकनाथ शिंदे यांची की उद्धव ठाकरेंची? कमेंटच्या माध्यमातून सांगा. मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कोण पाहायला आवडेल, कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.